तर आज आपण बोलणार आहोत मकर संक्रांतीबद्दल. आता हा फक्त एक सण नाही आहे बरं का. हा खरं तर अवकाशातल्या सूर्याच्या प्रवासाला आपल्या शेतीशी आणि रोजच्या आयुष्याशी जोडणारा एक कमाल उत्सव आहे. चला तर मग यामागचं सायन्स आणि आपल्या परंपरा दोन्ही जरा समजून घेऊया. सगळ्यात आधी ही ओळ तर सगळ्यांनाच माहीत आहे, नाही का? तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या सणाचा सगळा सार ना या एका वाक्यात आहे. म्हणजे फक्त तिळगुळ खाऊन गोड बोलायचं नाहीये, तर आपल्या नात्यांमध्ये तोच गोडवा आणायचा आहे. जुने वादविवाद विसरून एक नवी गोड सुरुवात करायची आहे. बरं, मकर संक्रांतीचं मूळ जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला सगळ्यात आधी वर आकाशाकडे बघायला हवं. हो, कारण या सणाची खरी सुरुवात तिथूनच होते, सूर्याच्या प्रवासातून.
हा सण आहे ना, तो चंद्रावर अवलंबून नाहीये, तर पूर्णपणे सूर्याच्या स्थितीवर अवलंबून आहे. ज्योतिषशास्त्र काय म्हणतं, तर जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, तो क्षण, तीच म्हणजे मकर संक्रांत. आणि म्हणूनच दरवर्षी याची तारीख जवळजवळ ठरलेली असते, 14 किंवा 15 जानेवारी.
आणि makar sankranti म्हणजे फक्त एक दिवस नाही, तर हा एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. या दिवसापासून सुरू होतं उत्तरायण. म्हणजे काय, तर सूर्य आपला उत्तरेकडचा प्रवास सुरू करतो. याचे परिणाम लगेच दिसतात, दिवस मोठे व्हायला लागतात आणि रात्री लहान. म्हणूनच फार पूर्वीपासून हा काळ प्रकाशाच्या विजयाचं आणि पॉझिटिव्हिटीचं प्रतीक मानला गेला आहे. ठीक आहे, आकाशात तर हे सगळं घडतंय, पण याचा आपल्या जमिनीवर, आपल्या शेतीवर काय परिणाम होतो? विशेषतः आपल्यासारख्या कृषीप्रधान देशात सूर्याच्या प्रत्येक हालचालीचा संबंध थेट पिकांशी असतो.
हा सण म्हणजे शेतकऱ्यांसाठी एक मोठा आनंदाचा सोहळाच असतो. विचार करा, हिवाळ्याची पिकं कापून झालेली आहेत, घर धान्याने भरलेलं आहे, मग निसर्गाचे आणि सूर्याचे आभार मानायलाच हवेत ना? हा तोच दिवस आहे.
एक गोष्ट लक्षात घेतली का? दिवाळी, होळी यांसारख्या आपल्या बऱ्याच सणांच्या तारखा दरवर्षी बदलतात, कारण त्या चंद्र कॅलेंडरनुसार ठरतात. पण मकर संक्रांत, ती मात्र सूर्याच्या स्थितीवर अवलंबून असल्यामुळे तिची तारीख जवळजवळ फिक्स असते. हेच तर या सणाचं वैज्ञानिक महत्त्व दाखवतं.
ओके, तर सूर्याचं संक्रमण झालं, पीक पाणी घरात आलं, पण मग संपूर्ण देशभरातले लोक हा दिवस साजरा कसा करतात? चला, एक छोटीशी भारत यात्राच करूया.
आपल्या देशाची हीच तर गंमत आहे. सण एकच, पण नावं आणि पद्धती कितीतरी. पंजाबमध्ये बघा, लोहरीचा धगधगता अग्नी, तामिळनाडूमध्ये गोड पोंगलचा सुवास आणि गुजरातमध्ये तर आकाशात उत्तरायणाचा पतंगोत्सव. नावं वेगळी, पद्धती वेगळ्या, पण त्यामागची भावना एकच, निसर्गाबद्दलची कृतज्ञता. आता येऊया आपल्या महाराष्ट्रात. इथे तिळगुळ वाटून नात्यांमधला गोडवा तर आपण जपतोच, पण एक खास गोष्ट म्हणजे काळे कपडे घालण्याची प्रथा.
यामागे एक साधं विज्ञान आहे. काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि थंडीच्या दिवसात शरीराला ऊब देतो. किती विचारपूर्वक केली आहे ही परंपरा, नाही का? बरं, कापणी झाली, परंपरा बघितल्या, पण या सणाला एक खोलवरचा अर्थसुद्धा आहे. याच्याशी जोडलेले आहेत काही पौराणिक कथा, अध्यात्म आणि चक्क आरोग्यशास्त्रसुद्धा. चला जरा अजून खोलात जाऊया. या सणाचं आध्यात्मिक महत्त्व थेट महाभारताशी जोडलेलं आहे. आठवतंय, भीष्म पितामह बाणांच्या शय्येवर होते आणि त्यांना इच्छामरणाचं वरदान होतं. तरीही त्यांनी आपला देह सोडण्यासाठी उत्तरायणाच्या शुभ मुहूर्ताची वाट पाहिली होती. विचार करा, यामुळेच हा काळ मोक्षप्राप्तीसाठी इतका पवित्र मानला जातो. या दिवशी पुण्य कमावण्याला फार महत्त्व आहे. आता पुण्य म्हणजे काय? सोप्या भाषेत चांगली कर्म, सत्कर्म, ज्याचा चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. संक्रांतीचा दिवस म्हणजे जणू एक संधी आहे, जुन्या चुका विसरून चांगली कामं करून एक फ्रेश स्टार्ट करण्याची.
आणि हे पुण्य कसं मिळवायचं? तर पवित्र नदीत स्नान करणं, गरजूंना दानधर्म करणं. पण हे फक्त धार्मिक विधी नाहीयेत बरं का. हा एक मार्ग आहे आपल्या मनातला सगळा नकारात्मक कचरा साफ करण्याचा आणि नव्या वर्षाची सुरुवात एका शुद्ध पॉझिटिव्ह मनाने करण्याचा.
आणि अजून एक गोष्ट, एका पौराणिक कथेनुसार असं मानलं जातं की याच दिवशी भगवान विष्णूंनी असुरांचा नायनाट केला होता. ही कथा आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय आहे.
आपण जे म्हणतो ना, तिळगुळ घ्या गोड बोला, त्यामागे फक्त परंपरा नाही तर पक्क सायन्स आहे. तीळ आणि गूळ हे दोन्ही पदार्थ शरीरात उष्णता निर्माण करतात. थंडीच्या दिवसात बॉडीला उबदार ठेवायला आणि इन्स्टंट एनर्जी मिळवण्यासाठी यापेक्षा बेस्ट उपाय दुसरा नाही.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे ही हेल्दी परंपरा घरी जपायला खूपच सोपी आहे. बघा, फक्त या काही सोप्या स्टेप्स फॉलो केल्या की झाले पौष्टिक लाडू तयार. आणि मग काय, सणाचा आनंद द्विगुणित.
तर मग खगोलशास्त्र, शेती, आपल्या परंपरा आणि विज्ञान ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यातून आपल्या आजच्या आयुष्यासाठी कोणता मोठा संदेश मिळतो? चला पाहूया. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट तर नक्की स्पष्ट होते. makar sankranti म्हणजे फक्त एक दिवसाचा इव्हेंट नाहीये. ही एक वृत्ती आहे, एक विचार आहे. निसर्गाशी आणि आपल्या माणसांशी पुन्हा एकदा कनेक्ट होण्याची ही एक पद्धत आहे.
आणि या विचाराचे तीन मुख्य स्तंभ आहेत. पहिला, कृतज्ञता. आपल्याला निसर्गाकडून जे काही मिळतं त्याबद्दल आभार मानणं. दुसरा, नूतनीकरण, म्हणजे नव्या सुरुवातीचा उत्साह. आणि तिसरा, एकता, आपल्या समाजासोबतचे संबंध अधिक घट्ट करणं.
हा सण आपल्याला एक खूप सुंदर शिकवण देतो.
जसा सूर्य आपला तेजस्वी प्रवास उत्तरेकडे सुरू करतो आणि अंधारावर मात करतो, अगदी तसंच आपणही आपल्या आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टी सोडून एका जास्त उज्ज्वल, जास्त सकारात्मक मार्गावर चालू शकतो.
तर मग संक्रांत म्हणजे फक्त पतंग उडवणं किंवा तिळगुळ खाणं नाहीये. ती एक प्रेरणा आहे निसर्गाच्या चक्रासोबत स्वतःला जोडून घेण्याची, नात्यांमध्ये पुन्हा गोडवा आणण्याची आणि एक नवी सुरुवात करण्याची. आणि जाता जाता हाच एक विचार सोडून जातो की आपण आपल्या धावपळीच्या आयुष्यात आपलं स्वतःचं उत्तरायण कसं शोधू शकतो.